वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार हा तुमचा आणि आमचाच आहे. आता त्यांना दुसरं काहीतरी नाव ठेवायला पाहिजे. काय उबाठा आहे वाटतं, उठा बसा संघटना. इथे बारा जागांवर हरलेली उबाठा जीत का जश्न मना रही है. आता हीच लावायला लागेल ना भाषा. जीत का जश्न मना रही है, गिरे तो भी टांग ऊपर. यांना काय म्हणायचं? विचार सोडणारे हे लाचार. वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार हा तुमचा आणि आमचाच आहे. आता त्यांना दुसरं काहीतरी नाव ठेवायला पाहिजे. काय उबाठा आहे वाटतं, उठा बसा संघटना. congress तीनशे अठ्ठावीस जागा लढवून फक्त नव्याण्णव जागा जिंकले, काटावर पण पास नाही झाले. पण एवढा उन्माद, जसं काय देशामध्ये congress चं सरकार आलं, इंडिया अलायन्सचं सरकार आलं. इथे बारा जागांवर हरलेली उबाठा जीत का जश्न मना रही है. आता हीच लावायला लागेल ना भाषा. जीत का जश्न मना रही है, गिरे तो भी टांग ऊपर. ही म्हण लागू होते ना. ते जाऊ दे, ते रामदास भाई बोलतील. दूधखुळं पोरगही सांगेल, उबाठा congress च्या वोट बँकेमुळे जिंकलेली आहे आणि त्या वोट बँकेने त्यांना तारलंय. अरे एकवीस बावीस जागा लढून नऊ जागा आल्या. आणि म्हणून सत्तेसाठी विचार, बाळासाहेबांचे विचार सोडणारे यांना काय म्हणायचं? विचार सोडणारे हे लाचार. आणि congress ला गाडण्याची भाषा नेहमी बाळासाहेब करायचे. या congress ने बाळासाहेबांच्या मतदानाचा अधिकार काढून घेतला होता. याच congress ला मतदान करताना उबाठाचे हात थरथरले कसे नाहीत?
ज्या बाळासाहेबांचा मतदानाचा अधिकार काढून घेतला त्या congress ला मी मतदान करणार हे अभिमानाने सांगणारे बाळासाहेबांचे विचारांचे वारस कसे होऊ शकतात? आणि म्हणून बाळासाहेबांच्या आत्म्याला किती वेदना होत असतील. आणि म्हणून आणखी काय बोलायचं त्यांच्याबद्दल?